ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करावे. सोलापूर राज्यातील अकरा हजार एकशे पन्नास सार्वजनिक ग्रंथालयात वीस हजार तीनशे एकवीस कर्मचारी तुटपुंज्या वेतनावर काम करीत आहेत. अठ्ठावन्न वर्षे झाली, पण कर्मचाऱ्यांना किमान वेतन शासनाने दिले नाही. ग्रंथालय कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध आदेश दोन हजार दहामध्ये शासनाने दिला, पण किमान वेतन लागू केले नाही, ते लागू करावे असे मागणीचे निवेदन ग्रंथालय कर्मचाऱ्यांनी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील तीस जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनास देण्यात आले. त्यांच्याकडे देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, हिवाळी अधिवेशनापूर्वी आमच्या मागण्यासंदर्भात बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा, नाहीतर हिवाळी अधिवेशनात विधानभवन मोर्चाचे आयोजन करण्यात येईल. यावेळी निवेदन देताना सदाशिव बेडगे, दत्ता मोरे, सिद्धराम मुद्दे बिहाळ तसेच तीस जिल्ह्यातील अध्यक्ष कर्मचारी वर्गांनी त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना या मागण्यांचे निवेदन एकाच वेळी देण्यात आले.